नवी मुंबईतील एपीएमसी बाजारपेठेत डाळिंबाची आवक झाली आहे. राज्यातील अनेक ठिकाणाहून तसेच काही प्रमाणात कर्नाटकमधून डाळिंब एपीएमसी मार्केटमध्ये विक्रीसाठी दाखल झाले आहेत. मात्र आवक खूपच कमी आहे, त्यामुळे विक्री कमी प्रमाणात होत आहे. उत्पादन कमी झाल्याने आवक घटली आहे. कर्नाटक व राज्यातील इतर ठिकाणाहून येणाऱ्या डाळिंबाचे दर सारखेच आहेत. डाळिंबाची आकाराप्रमाणे विक्री होत आहे. सर्वात मोठ्या आकाराच्या डाळिंबाला डॉन बोलतात. तीनशे रुपये प्रति किलोने विक्री होत आहे. त्यापेक्षा आकाराने लहान डाळिंबाचे दोनशे ते अडीचशे रुपये प्रति किलो दर आहेत.
तर सध्या डाळिंबाची आवक चांगली आहे, रेट काय आहे आणि कसा
आ- यावेळेस आव- डाळिंबाची आवक जरा थोडी कमी आहे. डाळिंबाला भयंकर तेजी आहे. ऍक्च्युली बागेमध्ये जास्त तेजी आहे, त्या हिशोबाने मार्केटमध्ये इतकं म्हणावं तितकं सेल नाहीये. आता हे सगळं साईजवार प्रमाणे इथे विक्री होते आणि बागेमध्ये शंभर ग्रॅम पासून एका भावात माल खरेदी करायला लागतो. सध्या बाजाराचं भाव म्हटले तर बागेमध्ये दीडशे रुपयापासून दोनशे वीस रुपये किलो पर्यंत रेट आहे. शंभर ग्रॅम पासून जो काय मोठा माल निघेल तो घ्यावा लागतो. मग इथे जी विक्री होते ती साईज प्रमाणे होते. हे सगळ्यात मोठं फळ आहे, याला डॉन बोलतात. याची साईज तीनशे ग्रॅम प्लस असते. हा तीनशे रुपयापर्यंत खपतोय माल. त्याच्यापेक्षा छोटा जम्बो असतो, त्याची साधारणतः तीनशेच्या खालची रास असते, अडीचशे ते तीनशे, तो दोनशे ते दोनशे वीस रुपये विक्री होते. याच्यापेक्षा अजून थोडी अडीचशेचा खालचा माल असतो तो एकशे ऐंशी ते दोनशे रुपये खपतोय आणि त्याचाही खालचा माल आहे तो शंभर ते एकशे वीस रुपये खपतोय.
आवक
ऍक्च्युली आवक कमी आहे आणि बाजार ह्या पद्धतीने विक्री होते, तर बागेतली इथला ताळमेळ घेतला तर त्याचे पैसे होत नाही.
आवक कमी होण्याचं कारण काय आहे?
यावर्षी ऍक्च्युली पैदासच कमी झाली आहे, त्याच्यामुळे आवक कमी आहे.
कुठून येतो माल?
आता हा महाराष्ट्रातला आहे, थोडाफार कर्नाटकचा पण माल येतोय. याच्या आधी गणपतीच्या आधी गुजरातचा माल येतो, त्याला क्वालिटीच नव्हती, ते माल खराब झाले पावसामुळे.
कर्नाटक कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या मालामध्ये किमतीमध्ये किती फरक आहे?
अ, कर्नाटक आणि महाराष्ट्राचं जवळजवळ सेम रेटमध्येच विक्री होते.